vishalgadh वर झालेल्या घटनेसंदर्भाने pusad शहरात पोलिसांचा रूट मार्च. दिनांक 19 जुलै 2024 रोजीच्या संध्याकाळी 5:15 ते 6:30 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशन pusad शहर व वसंतनगर परिसरात कोल्हापूर येथील vishalgadh वर झालेल्या घटनेसंबंधाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब pusad यांच्या मार्गदर्शनामध्ये pusad शहरातील तहसील चौक, महात्मा गांधी चौक, चंद्रशेखर आझाद चौक, बालाजी चौक, गुजरी चौक, देवकृपा चौक, नगिना चौक, कापड लाईन, नेताजी सुभाषचंद्र बोस चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्री शिवाजी विद्यालय, वसंतनगर, मौलाना अब्दुल कलाम आझाद मार्ग, टिपू सुलतान चौक, रहमानिया मस्जिद, दुर्गा माता चौक, बसस्टँड चौक, मोहम्मद मस्जिद ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मुख्य मार्गाने रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चकरिता pusad उपविभागातील 10 पोलीस अधिकारी, 67 पोलीस अंमलदार, RCP पथक व 60 होमगार्ड असे अधिकारी कर्मचारी रूट मार्चकरिता हजर होते.